अक्षय दादा, लोकमत फिल्मीच्या इन्स्टा लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत
Thank you, thank you.
आणि तुमच्यासह आपल्या सर्व फॉलोअर्सला, आपल्या सर्व भक्तांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त, जय जय स्वामी समर्थ. थोड्याच वेळात आपण इन्स्टा लाईव्ह सुरू करतोय. अक्षय दादा आपल्या सोबत आहेत, जे गेले काही वर्ष श्री स्वामी समर्थ म्हणून घराघरात पोहोचलेले आहेत आणि आज आपल्याला त्यांच्या रूपाने रोज स्वामी भेटतात आणि म्हणून आज दत्त जयंती विशेष इन्स्टा लाईव्ह मध्ये अक्षय दादा आहेत आपल्यासोबत.
नक्की.
थोड्याच वेळात आपण हे इन्स्टा लाईव्ह सुरू करूया. तुमच्या मनातले प्रश्न, आजचा इन्स्टा लाईव्ह म्हणजे तुमच्या मनातले प्रश्न, कारण की एरवी इन्स्टा लाईव्ह मधून आम्ही बोलत असतो कलाकारांशी, पण मला असं वाटतं की आज दत्त जयंती आहे आणि या निमित्ताने तुमच्या मनातले प्रश्न तुमच्या कलाकाराला, तुमच्या आवडत्या अक्षय दादांना विचारू शकता आपण की तुमच्या मनात काय प्रश्न आहे. आणि आज त्यासारखा दिवस नाही, आज दत्त जयंती आहे. अक्षय दादा, पुन्हा एकदा लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत.
खूप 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 धन्यवाद. आणि सगळ्यात आधी तुम्हाला पण आणि सर्व प्रेक्षकांना देखील श्री दत्त जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आजचा दिवस खरंच खूप विशेष आहे, स्पेशल आहे आणि खूप पॉझिटिव्हिटी घेऊन येणारा दिवस आहे आज.
अगदी अक्षय दादा, मला असं वाटतं आपण लाईव्ह सुरू करूया. मला असं वाटतं की आपण सुरुवात इथून करूया की या मालिकेचा प्रवास कसा सुरू झाला. म्हणजे आज दत्त जयंती आहे, ऐकायला खूप जण आहेत आणि या निमित्ताने मला असं वाटतं की आपण सुरुवात इथून करूया की जय जय स्वामी समर्थ ही मालिका कशी मिळाली, त्याची सुरुवात कशी झाली, काय तो दिवस, कुठला तो दिवस होता.
आज चार वर्ष पूर्ण होतील आता खरं तर या महिन्यामध्ये. आणि चार वर्षापूर्वीच असंच एक दिवस, म्हणजे मला तर खरं कल्पना पण नव्हती की मालिका सुरू होणार आहे किंवा असं काही प्रोसेस सुरू आहे. आणि अचानक मला एक दिवस फोन आला आणि समोरून त्यांनी विचारलं की आम्ही अशी अशी मालिका करत आहोत आणि तुम्ही स्वामींची भूमिका कराल का म्हणून. म्हणजे खरं तर माझ्याकरता खूप सरप्रायझिंग होतं, कारण मला कल्पनाही नव्हती, ध्यानीमनी पण नव्हतं. आणि अचानक त्यांनी म्हणजे इतक्या मोठ्या भूमिकेकरता मला विचारावं, पण ऑफकोर्स त्यात हो नाही हा असा काही प्रश्नच नव्हता. आणि हो करणार का नाही करणार म्हटलं, मला खूप खूप आवडेल रादर करायला.
अगदी,
आणि मग त्यानंतर मग पुढच्या प्रोसेस सुरू झाल्या, मग ऑडिशन असेल, लुक टेस्ट असेल, आणि बघता बघता आज मालिकेने चार वर्षांचा पूर्ण प्रवास पूर्ण केला, तेराशे भागांचा टप्पा गाठला. आणि आज इतकं छान वाटतं कारण या चार वर्षात प्रेक्षकांनी इतकं भरभरून प्रेम दिलं आतापर्यंत की म्हणजे मी खरंच कधी स्वप्नातही विचार नव्हता केला.
क्या बात है.
आणि ऑफकोर्स I know की हे सगळं प्रेम किंवा या सगळ्या गोष्टी या स्वामींकरता आहेत आणि आज त्यांच्या श्रद्धेमुळे खरं तर हे सगळं काही अंशी आज हे मला पाहायला मिळतंय.
अगदी अगदी. मला आता याला जोडून प्रश्न विचारावा असं वाटेल की आता ही मालिका तर मिळाली, पण प्रत्येक कलाकाराला जेव्हा अशी एखादी भूमिका मिळते, मग ती चरित्र भूमिका असू द्या किंवा एखादा मोठा रोल असू द्या, तेव्हा आपण त्या भूमिकेत कसे दिसतो याचं एक कुतूहल असतं. मग त्याचा मेकअप असेल, कॉस्ट्युम असेल, आणि पहिल्यांदा जेव्हा मेकअप दादांनी आणि कॉस्ट्युम वगैरे सगळं परिधान केल्यानंतर जेव्हा पहिल्यांदा स्वामींच्या वेशात स्वतःला पाहिलं किंवा पहिला जेव्हा लुकटेस्ट झाली असेल, पहिल्यांदा फोटो आवड झाले असतील, तेव्हाची तो दिवस आठवतोय का की स्वतःला स्वामी म्हणून बघताना आणि ज्या स्वामींवरती आपण लहानपणापासून श्रद्धा ठेवलेली आहे, भक्ती ठेवलेली आहे?
ते नक्कीच आठवतो मला. आणि मी असं म्हंटल की काय मला विचारणा झाली, पण त्यानंतरची प्रोसेस जी असते ती एक, एक फार महत्वाची प्रोसेस असते, ती असते लुक टेस्ट. कारण आपण कितपत त्यांच्यासारखे दिसतो हे पण बघावं लागेल. आणि सो मला आठवतं की जेव्हा आमची पहिली लुक टेस्ट झाली आणि जेव्हा मला पूर्ण मी त्या म्हणजे स्वामींच्या वेशात मी तयार झालो आणि जेव्हा मी स्वतःला बघितलं किंवा माझा फोटो जेव्हा मी स्वतः पाहिला तर दोन मिनिटं खरंच मलाही विश्वास बसत नव्हता. कारण मी म्हणजे लहानपणापासून मी घरात स्वामींना पाहत आलोय, पण कधी हा विचार पण नव्हता आला की आपण असे दिसू शकू. आणि त्याच्यानंतर जेव्हा विचारणा झाली, लुक टेस्ट झाली आणि त्या वेशात जेव्हा मी स्वतःला पाहिलं तर दोन मिनिटं खरंच मी पण सरप्राईज होतो की अरे म्हणजे हे खरंच आहे का. आणि खूप खूप स्पेशल मोमेंट होता तो माझ्याकरता सुद्धा. आणि ऑफकोर्स मी नंतर असं म्हटलं की त्या दिवसानंतर मग step by step step by step गोष्टी पुढे सगळ्या घडत गेल्या. पण खरंच तो दिवस अजूनही लक्षात आहे माझ्या.
आणि आज जवळपास चार वर्षांचा टप्पा या मालिकेने पूर्ण केलेला आहे. चार वर्षात अनेक अनुभव, असंख्य आठवणी सोबत आले असतील आणि ते महाराष्ट्राचं जे प्रेम आहे तुम्हाला मिळालेलं ते दिसतंय, कारण की अनेक प्रेक्षकांच्या, अनेक भक्तांच्या कमेंट आहेत की आम्हाला तुम्हाला भेटायचंय, तुम्ही अक्कलकोटला कधी येणार, तुम्ही कुठे भेटणार ते सांगा. आणि खूप अशा कमेंट येतात. पण त्यातली एक महत्वाची कमेंट आहे की चार वर्षातला असा कुठला अनुभव आहे जो अजूनही तुम्ही विसरू शकत नाही? अशी एक कमेंट आहे आपल्याकडे. असा एक प्रश्न आहे की चार वर्षातला असा कुठला अनुभव आहे जो अजूनही विसरू शकत नाही किंवा कायमस्वरूपी स्मरणात राहील?
खरं तर प्रत्येक अनुभव हा इतका स्पेशल आहे ना, कारण म्हणजे मी बऱ्याचदा मी सांगतोय, खरं एक दिवस असा होत नाही की त्या दिवशी मला कोणी भेटत नाही, कोणी बोलत नाही, कामाबद्दल असेल किंवा भूमिकेबद्दल असेल, मालिकेबद्दल असेल, आणि भरभरून बोलतात. पण त्यातल्या त्यात मला ज्या दोन कमेंट्स आहेत ज्या मला खूप जास्त आवडतात, तर एक कमेंट जे आहे ना ते मला फार पूर्वी एक पालक होते, त्यांनी मला एक सोशल मीडियाला एक कमेंट केली होती की म्हणे तुम्ही तुमच्या कामातून येणाऱ्या पिढीवर खूप छान संस्कार करताय म्हणे.
क्या बात.
तर ही एक कमेंट माझ्याकरता खूप खूप मोठी कमेंट होती. आणि दुसरी कमेंट जी मी अशी आहे की ऍक्च्युली आमच्या घरात म्हणजे माझ्या जन्माच्या आधीपासून घरात स्वामींचं आहे आणि आजोबांकडून स्वामींचं करतात. सो मला मी जेव्हा ही भूमिका माझा प्रोमो आउट झाला तेव्हा आमच्या अगदी एक जवळच एक फॅमिली फ्रेंड आहेत आणि त्यांनी मला फोन केला होता आणि ते मला म्हणाले होते की अरे म्हणे जेव्हा मी तो प्रोमो बघितला आणि त्या प्रोमोमध्ये जेव्हा हात वर केला तर आम्हाला असं वाटलं की आजोबाच इतकी काय म्हणे, इतका म्हणे तू त्यांच्यासारखं दिसते.
क्या बात है.
तर या दोन कमेंट मला फार माझ्याकरता खूप स्पेशल आहेत आणि या कायमस्वरूपी माझ्या स्मरणात राहतील.
अगदी. मला अजून एक इथे प्रश्न विचारावासा वाटेल, कारण की अनेक भक्तांच्या अशा कमेंट आहेत, अनेक फॉलोअर्सच्या अशा कमेंट आहेत की तुम्ही जेव्हा बोलता तेव्हा असं वाटतं की स्वामी समर्थ स्वतः आमच्याशी बोलतायत, तुमचे उच्चार, तुमची भाषा इतकी सुंदर आहे की आम्हाला असं वाटतं की स्वामी आमच्याशी बोलतायत. तर त्याच्यासाठी आधी काही पूर्वतयारी केली होती का, किंवा त्या भूमिकेचा अभ्यास केला होता की कशा पद्धतीने आपण बोललं पाहिजे, कशा पद्धतीने आपला वावर असला पाहिजे?
आणि काय ना खरं तर जसं मी बऱ्याचदा सांगतो की मी लहानपणापासून स्वामींबद्दल घरात ऐकत आलोय, पण जेव्हा आपण एक भूमिका करतो तर काही गोष्टी थोड्या अजून आपल्या एक डीप मध्ये जाऊन वाचाव्या लागतात. तर काही गोष्टी मी वाचल्यात, नाही असं नाहीये, पण मी अगदी टू बी व्हेरी फ्रँक खूप अभ्यास केला किंवा खूप विचार केला असं खरंच नाहीये. मी फक्त माझा एकच थॉट प्रोसेस माझी एकच होती की जे मी स्वामींबद्दल वाचलंय, ऐकलंय, घरामधून ऐकलंय, आजी आजोबांकडून ऐकलंय आणि ऑफकोर्स मालिका सुरू होण्याच्या आधी लेखकांशी चर्चा झाली होती. सो या सगळ्यांकडून मी जे स्वामींबद्दल ऐकलं आणि जे स्वामींबद्दल मी वाचलं आणि या सगळ्यातून जे स्वामी मला कळले, मला दिसले, तेच स्वामी मी आज तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. सो एक सिम्पल प्रोसेस ही असते की जेव्हा माझ्यासमोर सीन येतो मी तो सीन वाचतो. सो सीन म्हणजे बेसिकली स्वामींची लीला असते, ही गोष्ट असते. आणि मी हा एक विचार करतो की जर का खरंच स्वामी आता या ठिकाणी असते तर त्यांनी कशा प्रकारे रिॲक्ट केलं असतं, आणि हा विचार ठेवून मी ते काम करतो.
अगदी. आणखी एक खूप सुंदर प्रश्न आलाय आपल्याकडे की स्वामींची भूमिका साकारताना कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळाव्या लागतात? अर्थात ती खूप मोठी जबाबदारी आहे, तर कोणत्या गोष्टी अशा आहेत की ज्या कटाक्षाने पाळाव्या लागतात?
<laughs> नाही, असं काही नाहीये खरं तर. तुम्ही नॉर्मल तुमचं आयुष्य जगा, असं काही ह्याच्यात नाहीये. आणि ज्या गोष्टी तुम्ही सांभाळता त्याच गोष्टी मी पण सांभाळतो. म्हणजे अगदी सिम्पल गोष्ट आहे, ज्या कायम स्वामी संदेश देतात त्यांच्या प्रत्येक लीलेतून की म्हणजे कसं सांगू तुम्हाला आता की नॉर्मल नॉर्मल आहे, म्हणजे काही असं वेगळं असं खरंच काही नाही. नॉर्मल माणसासारखं मी पण नॉर्मलच आयुष्य जगतोय. आणि म्हणजे हे सांगणं फार कठीण आहे करतोय कटाक्षाने काय पाळायचं किंवा काय टाळायचं, पण एवढा माझा कायम प्रयत्न हा असतो की माझ्या कुठल्याही कृतीतून, माझ्या कुठल्याही वागण्यातून, कुठल्याही कुठे कधी बोलण्यातून कोणाच्याही भावना दुखावणार नाही. कारण ही काळजी मी घेत असतो, कारण ज्यांची भूमिका मी साकारतोय ते ब्रह्मांड नायक आहेत आणि अनेक लोकांचे श्रद्धास्थान आहेत.
अगदी
तेव्हा माझ्या बोलण्यातून, वागण्यातून, कामातून कुठेही कोणाच्याही भावना दुखावणार नाही याची काळजी मात्र मी कटाक्षाने घेत असतो.
अगदी.
मला असं वाटतं की अनेकांच्या अशा कमेंट आहेत की तुमचे जे मालिकेतले संवाद आहेत ते प्रत्येकाच्या मनामनात असे रुजलेले आहेत. सगळे तेच सांगतायत की आम्ही एकूण एक शब्द शब्द ऐकत असतो, ते इतके आम्हाला थेट काळजात जाऊन भिडतात. मला असं वाटतं की या लाईव्हच्या निमित्ताने जर एखादा संवाद झाला असता, एखादं वाक्य किंवा असं काही जरी भक्तांपर्यंत पोहोचवता आलं असतं तर खूप आवडलं असतं.
नाही काय, नक्कीच नाही. स्वामींचा जो मंत्र आहे स्वामी कायम म्हणतात, असं तो मला मलाही आवडेल म्हणायला. आणि म्हणजे बऱ्याचदा मी कुठेही कुठे कार्यक्रमात गेलो, कोणाला भेटलो, तर प्रत्येकाचं हे म्हणणं असतं की प्लीज आम्हाला एकदा म्हणून दाखवा. तर ते शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
अगदीच, म्हणजे हा स्वामी जेव्हा हे म्हणतात तेव्हा प्रत्येकालाच एक ऊर्जा मिळते. मालिका आता चार वर्षांचा टप्पा पूर्ण करून आज मालिकेचा विशेष भाग प्रदर्शित होतोय, तो म्हणजे दत्त जयंती. दत्त स्वामी हे दत्तांचे अवतार आणि आजचा दिवस सर्वच स्वामी भक्तांसाठी फार महत्वाचा.
बरोबर.
या निमित्ताने मला विचारायचंय की आजचा भाग काय विशेष असणार आहे आणि स्वामी कोणत्या रूपात भक्तांसमोर येणार आहे?
आजचा भाग खरंच खूप विशेष आहे. आणि म्हणजे एक फॅमिली आहे आणि त्या कुटुंबात <laughs> आई वडील आणि मुलगा आहे. सो त्या आई वडिलांचं हे म्हणणं असतं की मुलाची मुंज ही गाणगापूरला नृसिंह सरस्वती महाराजांच्या चरणी करायची म्हणून. आणि ते काही कारणास्तव अक्कलकोटला येतात, त्यांच्या आणि स्वामींची भेट होते, पण त्यांचा हट्ट कायम हाच असतो की मुंज करायची ती गाणगापूरला आणि नृसिंह सरस्वती महाराजांच्या इथेच. तर स्वामी त्यांना म्हणतात की एक काम कर, तू दत्त जयंतीला स्थानावर ये, सगळ्या प्रश्नांचा उलगडा त्या ठिकाणी होईल. आणि या सगळ्या भोवती फिरणारी ती गोष्ट आहे. मग तिकडे तुम्हाला म्हणजे स्वामींचे जे वेगवेगळे अवतार आहेत, सो आज नृसिंह सरस्वती महाराज, सो ह्या रूपामध्ये आज स्वामींचं दर्शन आज सगळ्यांनाच घडणार आहे, त्या कुटुंबालाही घडणार आहे आणि दत्तरूप आहे. कारण बेसिकली हे सगळंच म्हणजे श्री दत्तगुरु, श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ, सो हे सगळे त्यांचेच अवतार आहेत. आणि आज तुम्हाला त्यात नृसिंह सरस्वती महाराज आणि श्री गुरुदेव दत्त यांच्या रूपामध्ये स्वामींचं दर्शन दर्शन होईल.
अगदी. एका एकाची अशी कमेंट आहे की तुम्हाला ही मालिका करताना अभिनेता म्हणून तुमच्या मनातली नेमकी काय भावना असते? हा स्वामी म्हणून हा प्रवास आजपर्यंत करताना अभिनेता म्हणून तुम्हाला काय भावना वाटतीये?
मी सगळ्यात पहिलं तर मला हे वाटतं ना खरं तर की एक अभिनेता म्हणून तुमच्या करिअर मधला सगळ्यात मोठं काम किंवा करिअरची सुरुवात इतक्या मोठ्या भूमिकेने व्हावी, म्हणजे जे ब्रह्मांड नायक आहेत त्यांची भूमिका साकारण्याची संधी आज मला मिळतीये आणि इथून सुरुवात व्हावी तर खरं तर स्वामींचा आशीर्वाद आहे. मी म्हणेन की आता इथून पुढचं काम अगदी म्हणजे इतकं मला काळजी नाही करत पुढच्या कुठल्या गोष्टींची, कारण सुरुवातच इतक्या मोठ्या भूमिकेने झाली आणि ही संधी प्रत्येकाला मिळत नाही हे मला माहिती आहे.
अगदी.
हा फार नशिबाचा भाग आहे आणि या गोष्टी करता मी एक ऍक्टर म्हणून पण स्वतःला फार नशीबवान समजतो.
अगदी. अक्षय दादा, मला विचारायला आवडेल की स्वामींची प्रचिती म्हणजे अर्थात चमत्कार हा भाग वेगळाच आहे, पण स्वामींच्या भक्तांना स्वामींची प्रचिती ही येतच असते. स्वामी यान त्या रूपानं भक्तांच्या पाठीशी उभे राहत असतात, त्यांना दर्शन देत असतात. अनेक भक्त आज आपल्याला ऐकतायत, मला त्यांच्यापर्यंत तुमच्या माध्यमातून एखादी प्रचिती, एखादी अनुभूती पोहोचवायला आवडेल.
बरं, मला आलेली अनुभूती मी काय बऱ्याचदा मला खूप खूपदा मला हा प्रश्न विचारला जातो अनेकदा, आणि माझं प्रत्येक वेळी माझं हेच म्हणणं असतं, काय ना स्पेसिफिक सांगणं फार अवघड असतं असं की अमुक अनुभूती आली किंवा अनुप अनुभव आला.
येस,
पण मी एवढं सांगतो की प्रत्येक क्षणी तुम्हाला आहे ना खरं तर इंडिकेशन्स मिळत असतात तुमच्या दैनंदिन गोष्टींमध्ये. तुम्हाला ज्या काही प्रॉब्लेम्स असतात, काही अडचणी असतात किंवा चांगल्या गोष्टी असतात, तेव्हा तुम्हाला ते संकेत मिळतात, तुम्हाला ते ओळखता आले पाहिजे फक्त. तर हे जरा कठीण, हे कसे ओळखायचं हे आपलं प्रत्येकाचं एक वेगळी पद्धत आहे. पण त्यातही मला आलेली सगळ्यात मोठी प्रचिती, अनुभव म्हणाल तर खरं तर ही भूमिका माझ्या वाट्याला येणं. कारण जिथे मला कल्पनाही नव्हती, काहीच माहित नव्हतं की अशी मालिका होणार आहे. कुठून तरी कोणीतरी माझं काहीतरी काम पाहिलेलं असतं आणि मग तिथून मला फोन येतो आणि या भूमिकेकरता विचारणा होते. जिथे आज बघितलं तर हजारो कलाकार आहेत काम करण्याकरता आणि उत्तम कलाकार आहेत, माझ्याही पेक्षा उत्तम काम करणारे आहेत किंवा माझ्याही पेक्षा खूप छानरित्या तसे दिसू शकणारे पण बरेच कलाकार आहेत. पण एवढ्या सगळ्यांमध्ये सुद्धा आज मला ती संधी मिळावी ती भूमिका साकारण्याची, तर मला असं वाटतं की ही आजवर मला आलेली सगळ्यात मोठी प्रचिती आहे. याच्या आधी पण इतकी मोठी प्रचिती कधी आली नव्हती आणि यानंतर पण कधी येईल असं मला वाटत नाही, कारण हीच याच्यापेक्षा मोठं अजून काय असू शकतं.
अगदी. एकाने असं सांगितलंय की स्वामींचा तारक मंत्र इथे एखादा तुम्ही घेऊ शकता का, किंवा त्याविषयी थोडंसं बोलाल का?
मी तारक मंत्र मी मी तेच म्हणेन, तारक मंत्रांबद्दल मी काय बोलणार, खरं तर ते इतक्या मोठ्या गोष्टी आपण खूपच म्हणजे मी तर खूपच लहान आहे त्या त्याबद्दल मी बोलणं, पण एवढंच म्हणेन की जेव्हा काही तारक मंत्र मी ऐकतो, बऱ्याचदा हो सेटवर असेल किंवा इव्हन कधी घरी असो आम्ही ऐकतो, तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं ते. आणि मला असं वाटतं की ते ना तो सलग एक पूर्ण ऐकणं, एका त्या एका म्हणजे सुरुवात झाली की शेवटपर्यंत ऐकणं, त्यात ती खरी गंमत आहे. अशी एक दोन वाक्यामध्ये मी म्हणणं, मला असं वाटतं की त्यापेक्षा आहे ना प्रत्येकाने आज खरं तर आज दत्त जयंती इतका छान दिवस आहे, मी इथे म्हणण्यापेक्षा प्रत्येकाने आपापल्या घरी आज छानपणे देवासमोर बसून एक तारक मंत्र जर लावला घरामध्ये तर वातावरण अगदी प्रसन्नच होईल.
अक्षय दादा, स्वामी समर्थ म्हणजे अक्कलकोट, आणि अक्कलकोटचं जेव्हा नाव येतं तेव्हा आपला माथा तिथे झुकतो. आणि जेव्हा स्वामी समर्थांची भूमिका केल्यानंतर टीव्हीवरती टेलिकास्ट झाल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोटमध्ये पाय ठेवला तो दिवस आठवतोय का स्वामी समर्थांची भूमिका साकारल्यानंतर?
आठवत आठवत मी एकच मालिका सुरू होण्याच्या आधी मी अक्कलकोटला गेलो होतो आणि मालिका नंतर सुद्धा मी जेव्हा अक्कलकोटला फर्स्ट टाइम गेलो सुरू झाल्यावर, आणि जेव्हा आम्ही त्या आतमध्ये एंटर झालो ना, तर एक मिनिट मलाच कळेना काय होत आहे. म्हणजे इतकी लोक, इतकी लोक, आणि मी काउंट पण सांगू शकत नाही, इतकी लोक सगळी भेटायला आलीत की म्हणजे मला कळतच नव्हतं एक सेकंड काय होत आहे आणि आता मी कुठे जाऊ, मला एक पाऊलही पुढे टाकता येईना. इतक्या लोकांनी म्हणजे आली होती भेटायला आणि भरभरून बोलत होते आणि म्हणजे अगदी काहींच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू होते. कोणी कोणी मला फक्त एवढंच म्हणते की मला बोलायचं नाही, फक्त तुम्हाला हात लावायचा आहे, फक्त शेक हँड करायचा आहे. किंवा काही लहान लहान मुलं होती की ते स्वामी आजोबा म्हणून समोर भेटायला आली. पण इतकी लोक होती की म्हणजे त्या दिवशी म्हणजे एरवी ज्या ठिकाणी म्हणजे मी अगदी असतो आणि दर्शन घेऊन फार फार एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बाहेर पडलो असतो, तर त्या दिवशी मला जवळपास एक दीड पावणे दोन तास लागला की त्या ठिकाणून बाहेर पडायला. पण त्या दिवशी मला कळलं की काय आहे. आणि म्हणजे आज ही करता आमच्या कामाची पावती की त्या भूमिकेतून आपण लोकांसमोर येतो येतो आणि त्या लीला मांडत लोकांसमोर आणतोय, ते गोष्ट आणतोय, तर आपण ती योग्यरित्या लोकांसमोर त्या गोष्टी मांडतोय, त्या लीला मांडतोय, या गोष्टीची पावती मला त्या दिवशी मिळाली. कारण आम्ही एरवी का तर आम्ही शूटिंग करतो, आम्ही इथून शूट करतो, तुम्हाला टीव्हीवर दिसतं, एवढंच काही ते इंटरॅक्शन असतं. पण ते माझं पहिलं डिरेक्ट इंटरॅक्शन होतं लोकांशी मालिका सुरू झाल्यानंतर. आणि त्या दिवशी मला कळलं की काय आहे आणि आपल्यावर किती मोठी जबाबदारी आहे.
अगदी. एक खूप सुंदर प्रश्न इथे आलेला आहे. स्वामींची आतापर्यंत वेगवेगळी रूपं, वेगवेगळे सीन, वेगवेगळ्या लीला तुम्ही दाखवल्यात, पण असा कुठला सीन होता जो करताना अभिनेता म्हणून कस लागला, मग तो मेंटली असेल किंवा फिजिकली असेल?
<laughs> खरं तर ना ही भूमिका साकारणं हेच फार चॅलेंजिंग आहे, कारण स्वामी इतके अनप्रेडिक्टेबल नेचर आहे, स्वभाव आहे, तुम्ही काही सांगू शकत नाही कुठल्या पॉईंटला ते काय रिॲक्ट करतील. आता ओरडतील तर आता प्रेमाने वागतील, आता एका रागवतील तर दुसऱ्या सेकंदाला कोणाशी तरी गोट्या खेळत असतील लहान मुलांबरोबर. इतकं ते अनप्रेडिक्टेबल आहे. आणि चॅलेंजपेक्षा मला खूप कधी कधी मजा येते खरं तर काम करताना, कारण मला ते वेगवेगळ्या ज्या स्वभावाच्या एक छटा आहेत ते इतकं आवडतं मला की म्हणजे लहान मुलं बसले समजा, लहान मुलांबरोबर स्वामी गोट्या खेळत बसले आणि कोणीतरी आलं आणि त्यांनी काही चूक केली आहे, तर इकडे त्याला झाप झाप झापतायत स्वामी, ओरडले त्याच्यावरती, आणि अगदी दुसऱ्या सेकंदाला त्या लहान मुलाबरोबर ते ना ते भांडतात पण आहे. भांडतात कशा करता की गोट्यांचा डाव माझा आहे की तुझा आहे, या गोष्टीवरून पण त्यांच्यामध्ये एक गंमत चालू आहे.
अगदी.
तर मला खरं ते मजा येते, म्हणजे चॅलेंज पेक्षा ती मजा मला जास्त येते त्या गोष्टीमध्ये. आणि जेव्हा असे प्रसंग असतात ना कॉन्ट्रास्ट, की पटकन एक ऑन ऑफ, की दोन विरुद्ध स्वभावाच्या गोष्टी एकाच सीन मध्ये करायच्या, तर मला मजा येते करत त्या गोष्टी करायला.
पण अशा मला अजून इथे विचारावं असं, अशा सीनमध्ये लहान मुलांच्या काय रिॲक्शन असतात? कारण की एक स्वामींची एक आपण दोन रूपं बघितले, एक लहान मुलांसोबतचं वेगळं रूप आहे आणि इतर म्हणजे इतर रत्र वावरताना एक वेगळं रूप आहे. पण अशा वेळी लहान मुलांसोबत काम करताना एक वेगळी जबाबदारी येते का? आणि लहान मुलं सुद्धा कशी वागत असतात आपल्याशी?
नाही नाही मजा म्हणजे ती मुलं कधी कधी रमतात खरंच गोट्या खेळण्यामध्ये, <laughs> त्यांना लक्षात राहत नाही कधी कधी सीन आहे म्हणून, सो ते रमतात.
<laughs>
आणि बराचसा म्हणजे माझं एक हे असं असतं ना की मुलं जेव्हा असतील किंवा काय तर ना एक थोडंसं सीनच्या आधी आपण एक छान गप्पा मारतो आणि त्यांना ना आपण सीन करतोय त्यांना भासू द्यायचंच नाही. नॉर्मल आपण गप्पा मारतो ना त्याप्रमाणे तो सीन करायचा. किंवा आमचे जे दिग्दर्शक आहेत ते खरं तर खूप उत्तम आहे या बाबतीमध्ये, लहान मुलांकडून काम करून घेण्याच्या बाबतीमध्ये. ते इतक्या छान पद्धतीने त्या मुलांकडून काम करतात ना, म्हणजे ते स्वतःही लहान होतात आणि त्या मुलांकडून ते बरोबर ते काढून घेतात.
क्या बात,
तुम्ही त्यांना अभिनय करा किंवा ऍक्टिंग करा हे सांगण्याच्या भानगडीत अजिबात पडायचं नाही. सिम्पल आहे की तुम्ही आणि स्वामी आजोबा गोट्या खेळायच्या होता आणि ते तुम्हाला काहीतरी विचारतील, तुम्हाला फक्त हे उत्तर द्यायचं, हे सिम्पल ठेवायचं एवढं. आणि ती पोरं इतकी मग इम्प्रॉम्प्ट असतात आणि वेळेवरती बरोबर जे नॅचरल रिॲक्शन मिळतात ना, त्यामुळे खरं तर गंमत येते सीन मध्ये.
क्या बात आहे. आणि कुठला असा क्षण आहे जो स्वामींसाठी खूप भावनिक होता या चार वर्षातल्या प्रवासातला, आणि तो सीन करताना अक्षय स्वतः देखील भावनिक झाला?
आणि तो क्षण म्हणजे जेव्हा चोळप्पांच्या घरातून स्वामी निघतात की आता यापुढे मी इथे नसेल आणि मठात असेल मी यापुढे. कारण म्हणजे स्वामींनी अक्कलकोटमध्ये आल्यावर ते बहुतांश काळ हा चोळप्पांच्या घरी घालवला, पण एका पॉईंटला तिकडून ते निघाले आणि मग त्याच्यानंतर कायमस्वरूपी मुक्कामाला तिकडे नव्हते, मग ते मठात असायचे. तर तो जो क्षण होता की जेव्हा स्वामींनी ते घर सोडलं आणि मग सगळीच घरातली मंडळी म्हणजे चोळप्पा असतील, राधाक्का, येसू, कृष्णप्पा आणि हे सगळे भावूक असतात, रडत असतात की तुम्ही आता स्वामी जाऊ नका आमच्या इथून. पण ते म्हणतात की नाही, आता ती वेळ आली आणि मला निघावं लागेल. तो जो मोमेंट होता ना तो आमच्या सगळ्यांकरता खूप भावनिक होता. म्हणजे सगळ्यांच्याच डोळ्यात तेव्हा अश्रू होते. म्हणजे खरं तर आम्ही कलाकार, आम्हाला माहिती असतं की हा सीन आहे आणि यानंतर काय घडणार आहे आणि चरित्र हे घडून गेलंय हेच आपल्याला दाखवायचं आहे. पण तरी सुद्धा त्या मोमेंटला प्रत्येकाला असं वाटून गेलं की अरे म्हणजे खरंच स्वामी आता या घरातून बाहेर पडतायत की काय.
वा,
आणि तो मोमेंट आमच्या प्रत्येकाकरता खूप इमोशनल होता.
क्या बात आहे, क्या बात आहे. बाकी आता या दत्त जयंती विशेष भागाचं जे शूट झालं त्याच्या काही आठवणी आहेत का, त्याचे काही किस्से आहेत का?
हो,
कारण की दत्तावतार म्हणून तुम्ही लोकांपुढे येणार आहात, त्याचं चित्रीकरण कसं झालं, त्याच्या काही गमती जमती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायला आवडतील?
दत्तावतार आता आम्हीच रिसेंटलीच आम्ही आता तो एपिसोड शूट केला. आणि मग कसं असतं ना, जेव्हा आम्ही एखादा स्वामींचा एखादा अवतार शूट करणार असतो, सो त्या एक दोन दिवस आधीपासून ना त्या गोष्टींची सगळी तयारी सुरू असते. जसं की आता मी दत्तावतार ह्या ह्या वेशामध्ये मी आता आम्ही आता शूटिंग करणार होतो, तर मग दोन दिवस आधीपासून सगळी चर्चा, मग काय करणार आहे, कसं करणार आहे, मग अगदी कॉस्ट्युम पासून गोष्टी असतील किंवा बारीक बारीक गोष्टी असतात की गंध कसा असेल किंवा मग कुठल्या हातात काय गोष्ट असेल, चक्र कुठल्या हातात असेल, शंख कुठल्या हातात असेल, तर या बारीक बारीक गोष्टींचा अभ्यास असतो. बरं, मी बऱ्याचदा हे म्हणतो की तुम्हाला दिसताना फक्त मी दिसतोय स्क्रीनवर की या दत्तावतारामध्ये मी आहे, पण याच्या मागे जवळपास एक पन्नास साठ लोकांची टीम काम करत असते. टेक्निकल टीम असते, कॅमेरा असतो, कॅमेरा टीम असते, कॉस्ट्युम, मेकअप, त्याच्यानंतर डिरेक्शन टीम, क्रिएटिव्ह टीम, ह्या लोकांचा फार मोठा अभ्यास असतो याच्या मागे सुद्धा.
अगदी
कारण इतक्या बारीक बारीक गोष्टी असतात. कारण जेव्हा आपण एखादा अवतार लोकांसमोर आणतोय तर तो हुबेहूब त्याचप्रमाणे आला पाहिजे. असं मगाशी म्हटलं की बारकावे म्हणजे अगदी गंध कसा असेल. सो जेव्हा आपण तीन मुख असतात, सो प्रत्येक याचा गंध वेगवेगळा आहे, सो ते आणि मग शूट करतानाही बऱ्याचदा काय होतं ना की टेलिकास्टमध्ये एक दोन पाच मिनिटांमध्ये तो सीन होतो आणि प्रेक्षकांना ते दिसतं, पण त्या दोन पाच मिनिटाच्या मागे एक जवळपास दहा ते बारा तासांची मेहनत असते संपूर्ण टीमची.
खरंय.
ते शूट करण्याकरता आम्हाला तेवढा वेळ जातो आणि हे तेवढा वेळ दिल्यावर ते सगळं शूट झाल्यानंतर एडिटिंग होऊन त्याला म्युझिक आणि या सगळ्या गोष्टी येऊन नंतर तो भाग प्रेक्षकांसमोर प्रदर्शित होतो आणि मग त्यांना आवडतो.
अगदी
सो याच्यामागे बरीच बऱ्याच लोकांची मेहनत असते. म्हणजे हा कोणा एक कोणा एकट्याचं काम नाहीये, टीम वर्क आहे आणि त्याशिवाय शक्य नाही करत.
खरंय. आणखीन एक कमेंट आली आहे, ती म्हणजे की आम्हाला तुमच्याकडनं भक्तांची एखादी प्रतिक्रिया किंवा भक्तांकडनं एखादा आलेला अनुभव, म्हणजे भक्त जेव्हा तुम्हाला भेटतात स्वामींचे तेव्हा काय घडतं नेमकं, यातली एखादी आठवण ऐकायला आवडेल.
नक्कीच. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्यात मॅक्सिमम टाइम तर हेच होतं की कोणी मला भेटलं ना की बऱ्याचदा त्यांच्या डोळ्यात अश्रू असतात. कधी कधी ते काही बोलत पण नाही, शांत उभे असतात, डोळ्यातून पाणी येत असतं. सो मी पण त्या मोमेंटला काही बोलत नाही, त्यांचा हात फक्त हातात घेतो, दोन मिनिटं शांत बसतो. जर त्यांना काही बोलायचं असेल तर ते म्हणणं मी ऐकून घेतो, त्यांनाही बरं वाटतं आणि त्यांना बरं वाटलं की मलाही बरं वाटतं. सो हे अनेकदा घडतं. आणि एक तर गंमत गंमत म्हणजे एकदा मी ट्रेनने प्रवास करत होतो आणि आम्ही ना एसीचा जो कंपार्टमेंट असतो सो त्याच्या ती मधली गॅप, सो मी तिथे गेलो आणि तिकडे ना राईट साईडला तो एक रेल्वेचाच कर्मचारी होता. सो तो मोबाईलवर काहीतरी पाहत होता. सो मी तिथे त्या समोर उभा राहिलो, त्यांनी मोबाईलमध्ये पाहिलं, वर माझ्याकडे पाहिलं, परत मोबाईल, परत माझ्याकडे. आणि तो सरप्राईज होता कारण तो मोबाईलवर स्वामींची मालिका पाहत होता आणि मोबाईलवर स्वामींची मालिका आणि समोर मी उभा. सो तो म्हणजे दोन मिनिटं इतका सरप्राईज होती व्यक्ती आणि त्या व्यक्तीला कळतच नव्हतं की काय चाललंय काय नाही आणि खरंय की खोटं आहे. आणि मग ज्या पद्धतीने ती व्यक्ती रिॲक्ट झाली, म्हटलं हो शांत, म्हटलं मी इथेच आहे, मी कुठेही जात नाही, कारण मला फोटो काढायचा, हे करायचं, ते करायचं, हे बोलायचं, ते बोलायचं. म्हटलं हरकत नाही, शांत, मी आहे आतमध्ये, तुम्ही कधीही आपण फोटो काढूया, तुम्हाला काय बोलायचंय बोला, मी ऐकेन सगळं.
वा, अगदी.
हा, कारण की ती भूमिकाच इतकी प्रभावी झाली आहे की प्रत्येक भक्ताला, प्रत्येक चाहत्याला, चाहत्याला म्हणण्यापेक्षा प्रत्येक माणसाला जो स्वामींचा भक्त आहे त्याला तुमच्या रूपाने स्वामी भेटलेले आहेत. मला असं वाटतं की या लाईव्ह मध्ये निरोप घेता घेता मला असं वाटतं की तुमचं आणि स्वामींचं नातं काय आहे हे आपण बोलूया आणि या लाईव्हचा शेवट करूया.
<laughs> नाही, माझं आणि स्वामींचं नातं तेच आहे जे प्रत्येकाचं आहे स्वामींशी. आणि मी जे म्हणतो की स्वामींची आणि माझी ओळख ही खरं तर आजोबांमुळे आहे आणि लहानपणापासून मी स्वामींना घरात पाहत आलो, त्यामुळे बऱ्याचदा असंच होतं की स्वामींना म्हणजे मी असं म्हणतो की देव किंवा एक भीती, तर ह्या गोष्टींपेक्षा मी स्वामींना ना कायम घरातली एक मोठी व्यक्ती म्हणून पाहत आलो. जसं आपल्या घरात आजी आजोबा असतात, एक मोठी व्यक्ती असते आणि आपल्याला काही अडलं किंवा आपण एखाद्या काही गोष्ट सांगायची असेल तर आपण त्यांच्याकडे जातो. त्याचप्रमाणे लहानपणापासून मी घरात स्वामींना त्याच प्रकारे पाहतो, घरातली एक मोठी व्यक्ती, आजोबा म्हणा फॉर एक्झाम्पल. सो अजून सुद्धा जर मला काही प्रॉब्लेम असेल, काही अडलं असेल, एखादी गोष्ट होत नसेल किंवा आनंद असेल तर मी त्यांच्याकडे व्यक्त होतो. असं हे आमच्या आमचं रिलेशन आहे. आणि मला असं वाटतं की हेच प्रत्येकाचे असेल आणि असावं रादर असेल, कारण आपल्या अगदी सगळ्यात जवळची व्यक्ती ही कायम मला असं वाटतं की म्हणजे माझी तरी कायम ही स्वामी आहेत.
अगदी
आणि कारण त्यांच्याशी बोलताना आपण कुठल्याही गोष्टी आपण असं हे नाही होत, घाबरत नाही किंवा काही न लपवता आपण प्रत्येक गोष्ट त्यांना सांगून टाकतो मनमोकळेपणा.
आणि त्यांच्यापासून काहीच लपलेलं नाहीये. ते ब्रह्मांड नायक आहेत, ते सर्व विश्वाचे जाणते आहेत. आणि मला असं वाटतं की आजचं लाईव्ह खूप सुंदर झालं अक्षय दादा. अनेक भक्तांच्या कमेंट आहेत की आजचं लाईव्ह खूप सुंदर झालं, श्री स्वामी समर्थ, तुमची मालिका खूप आवडते, तुमची भूमिका खूप आवडते, सगळ्यांकडून कौतुकाचा वर्षाव होतोय. आणि मला असं वाटतं यासारखी सुंदर दत्त जयंती नसेल. आजच्या या दत्त जयंती विशेष इन्स्टा लाईव्ह मध्ये अक्षय दादा वेळात वेळ काढून तुम्ही आलात. लोकमत फिल्मीकडनं तुमचे खूप खूप आभार मी व्यक्त करतो आणि सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हे तुमचे खूप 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 आभार आणि तुम्हाला आणि सर्व प्रेक्षकांना पुन्हा एकदा दत्त जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा.
अगदी thanks a lot, thanks a lot Akshay दादा.
Thank you. Thank you.